कार्यक्रमानिमित्त तुमच्याशी संवाद साधतो. आज राष्ट्रीय सेवा योजनेच्या निमित्ताने तुमच्याकडून NSS साठी जे स्वयंसेवक तयार करायचे आहेत त्यांची नावं घेण्याचा हा उद्बोधनाचा कार्यक्रम जो आयोजित केलेला आहे, त्याच्यासोबत आज लोकमान्य टिळकांची पुण्यतिथी आणि अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करण्याचाही कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. हा दुग्ध शर्करा योग आहे, याला म्हणायचं चातुर्य, वेळेचा सदुपयोग. तुम्हाला दोन वेळा बसवण्यापेक्षा एका वेळेत तुम्हाला दोन कार्यक्रमाचा सगळा आनंद द्यायचा आहे. म्हणजे तुमची बसण्याची क्षमता जी आहे त्याचा विचार करून हा केलेला कार्यक्रम. तर मला असं सांगायचं की या कार्यक्रमाचं जे नियोजन करणारे आहेत वरिष्ठ महाविद्यालयाचे अरविंद कदम सर, कनिष्ठ महाविद्यालयाचे बोळेगावे सर, आजचे प्रमुख वक्ते डॉक्टर लहू वाघमारे सर, माझ्यासमोर बसलेले doctor Balaji Bhore sir, Chavan sir, Adawale sir, Birajdar sir, Ligade sir, Sonawane sir आणि ऋषी शिरुरे आणि तुम्ही माझ्या लेकरांनो. आता मी 60 वर्षाच्या जवळ चाललो आहे, काही दिवसांनी तर आजोबाही व्हावं लागणार आहे. म्हणजे अशा पद्धतीच्या वयात मी तुमच्याशी संवाद साधतोय. आता सरांनी अण्णाभाऊ साठेंबद्दल सांगितलं, आता मी काय सांगणार तर लोकमान्य टिळकांबद्दल बोलणार. आता लोकमान्य टिळक तुम्हाला किती माहिती आहे? स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच, हे तिसरीला आम्ही थोरांच्या थोरवीमध्ये वाक्य ऐकलेलं आणि गुरुजींनी शिकवलेलं वाक्य. अण्णाभाऊंचं वाक्य तुम्ही आता ऐकलंय की कुठल्याही चौकात लिहिलेलं असतं, त्यांचं काही वाक्य असतात, त्यांचे कोटेशन, की ही पृथ्वी शेषनागाच्या मस्तकावर तरलेली नसून ती श्रमिकांच्या हातावर तरलेली आहे, तळ हातावर तरलेली आहे. हे काय म्हणायचं असेल? मग आम्हाला जे कळत होतं ते तुम्हाला का नाही कळत? किंवा आमच्या गुरुजनांना जे कळत होतं ते आम्हाला का नव्हतं कळत? हा फरक लक्षात घ्या. एकदा डॉक्टर रणसुभे सरांनी भाषण केलं होतं एका ठिकाणी. सगळं राज्य, संपूर्ण मोठा देश, आता आपला देशच समजा, या देशामध्ये आता जे काही घडतंय त्याच्यावर काहीच प्रतिक्रिया कोणी देत नाही. आणि मग राजाला असं वाटलं की काय करायचं आता, हे काय चाललंय नेमकं आपल्या देशात, कसं आहे, शोधून घेऊया आपण. आणि म्हणून मग सगळ्या लोकांना पाठवतात, वेगवेगळे आयोग नेमतात, काय सगळं नेमून करतात आणि विचारतात की काय झालं, तर काहीच त्यांना सापडत नाही. शेवटी एक संन्यस्त वृत्तीचा माणूस असतो, तो जातो आणि राजाला सांगतो की मला 6 महिन्याचा अवधी लागेल मला हे सगळं शोधून घ्यायला. आणि नंतर मग तो तिथं पोहोचतो आणि राजाला सांगतो की राजा काहीच नाही, सगळं व्यवस्थित चाललेलं आहे, फक्त शब्दांचं सामर्थ्य हरवलेलं आहे, शब्दामध्ये जी ताकद आहे आमची ती संपलेली आहे. आणि शब्दात ताकद कधी येते, शब्दात सामर्थ्य कधी येतं?
मीच जे बोलतोय ते जर एखाद्या मोठ्या कर्तबगार माणसाने जर बोललो तर त्याला वेगळा अर्थ प्राप्त होतो. आम्ही काही वेगळं बोलत नाही, तेच वाक्य तेच शब्द वापरत असतो आम्ही, पण त्याचा प्रभाव नाही पडत, कमी जास्त पडतो. छत्रपती शिवाजी महाराज आम्हीही शिकलाय, तुम्हीही शिकलात, आमच्या अगोदरच्या पिढीने शिकलाय, पुढेही शिकणार आहेत. पण छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास शिकून आम्ही संकट आले की पळून जाणार असू तर मग शिवाजी शिकून उपयोग काय? हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि मग तिथं शब्दांच्या सामर्थ्याची किंमत आहे. जर समजा छत्रपती शिवाजी महाराजांनी हर हर महादेव म्हणून जर समजा एखादा हल्ला चढवला तर सैनिक शत्रूवर तुटून पडत होते. आता आम्ही हर हर महादेव काय लढणार आहे असं कसं होऊ शकतं? आता मला लोकमान्य टिळकांच्या संदर्भात मला सांगायचं आहे की लोकमान्य टिळक सुद्धा काय होते? रत्नागिरी सारख्या कोकणातल्या एका गावात जन्माला आलेले आणि तिथून पुण्याला येऊन चांगल्या पद्धतीचं ज्ञान संपादन करून, एक तर मुळात बुद्धिबल, प्रचंड बुद्धिमत्ता होती. हे बघा सांगतो, बुद्धिमत्ता किती आहे हे IQ मोजण्याचं जे माप असतं त्यामध्ये लोकमान्य टिळक फार वरचे होते. पण असेच काही गुन्हेगार पण आहेत की जेवढी लोकमान्य टिळकांची बुद्धिमत्ता होती तेवढीच IQ असणारे काही बुद्धी म्हणजे गुन्हेगार आहेत, त्यांना काही किंमत आहे का? मग खूप IQ असलेला माणूस आहे. मला असं आठवतंय की ते अभ्यंकर खून खटल्याच्या प्रकरणामध्ये त्याच्यामधला ते जक्कल होता जो नावाचा, त्याची तेवढी क्षमता होती म्हणे, आणि तेवढं डोकं लावून त्यांनी खून केले होते की कळतच नव्हतं कोणी खून केलाय. म्हणजे चांगल्या कामासाठी बुद्धिमत्ता वापरायची का वाईट कामासाठी वापरायची हा महत्वाचा मुद्दा आहे. आता लोकमान्य टिळकांच्या बाबतीमध्ये आपल्याला सांगता येईल की लोकमान्य टिळकांच्या मध्ये काय गुण होते. लोकमान्य बुद्धिमान तर होतेच, नुसती बुद्धिमान असून चालत नाही ना, त्याच्यासोबत काही गुण लागतात, नाही तर नुसता एक गुण आहे म्हणून माणूस आयुष्य तरू शकत नाही. बुद्धिमान माणसाची नीतिमत्ता पण पाहिजे. बुद्धिमान माणूस आहे, चारित्र्यहीन आहे, त्याच्या बुद्धीला काही किंमत नसते. लोकमान्य टिळक बुद्धिमान होते, नीतिमान होते. नुसते नीतिमान होऊन चालत नाही, संघर्ष करण्याची वेळ जेव्हा येते तेव्हा त्याला लागणारं जे धैर्य असतं ते धैर्य पण पाहिजे. आणि म्हणून लोकमान्य टिळकांनी जेव्हा त्यांच्यावर केस झाली आणि त्यांच्यावर राजद्रोहाचा खटला ठेवला आणि त्यांना 6 वर्षाची शिक्षा झाली, मंडालेच्या तुरुंगात त्यांना जावं लागलं. तिथं जाऊन त्यांनी गीता रहस्य नावाचा ग्रंथ लिहिला. गीतेवर अनेक टीका लिहिल्या आहेत. गीतेवरची टीका ज्ञानेश्वरी म्हणजे तरी काय आहे? गीतेवरचा टीका ग्रंथ आहे. अशा हजारो पद्धतीने लिहिले आहेत. म्हणजे गांधींनी सांगितले, टिळकांनी सांगितले, विनोबा भावेंनी सांगितले, ज्ञानेश्वरांनी सांगितले, अशा अनेक लोकांनी टीका ग्रंथ लिहिलेले आहेत. काळाच्या ओघामध्ये गीतेने प्रत्येकाला वेगळा अर्थ सांगितलेला आहे. काळ बदलला, गीतेचा अर्थ, अन्वयार्थ ज्याला म्हणूया आपण, तो बदलत जातो. तो लोकमान्य टिळकांनी सांगितला की आता काय करायला पाहिजे गीतेतल्या तत्वज्ञानाप्रमाणे, तर पहिल्यांदा देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं पाहिजे आणि हे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आपल्याला संघर्ष करायची तयारी ठेवली पाहिजे. आणि हे संघर्ष करण्याचं काम कोण करतं? सगळी म्हातारी माणसं मिळून देशासाठी लढायचं ठरवलं तर काय होईल, आणि तुम्ही लढायचं ठरवलं तर काय होईल?
आपण हा देश कसा असावा हे ठरवण्याचं वय आपलं आहे. 70-80 वर्षाची म्हातारी माणसं आता काही करू शकणार नाही. तुम्हाला तुमचा देश भविष्यामध्ये कसा ठेवायचा आहे हे ठरवण्याचा अधिकार तुमचा आहे. हेच लोकमान्य टिळकांनी तुम्हाला सांगितलं. धैर्यवान त्यांनी जीवन जगलं आणि नुसतं धैर्यवान असून चालत नाही. वेळ प्रसंगी त्याग करण्याची जेव्हा गरज पडते त्यावेळेस त्याग पण करावा लागतो. नसता मंडालेच्या तुरुंगात मी कशासाठी जाऊ? सगळे लोक स्वतंत्र होतील आणि मी 6 वर्ष तिथं कशासाठी खड्ड्यात पडू त्या जाऊन? कारण तिथलं वातावरण काय फार चांगलं नव्हतं. तिथं हिवतापासाठी अनुकूल अशा प्रकारचं वातावरण. कुठं ते ब्रह्म म्हणजे मंडाले आत्ताच्या म्यानमारमध्ये, ब्रह्मदेशामध्ये त्यावेळेसच्या, आणि तिथलं वातावरण अतिशय वेगळं की तिथं माणूस आजारीच पडणार. तशा परिस्थितीमध्ये यांनी तिथं गीता रहस्य नावाचा ग्रंथ लिहिला. म्हणजे मी बुद्धिमान आहे, मी नीतिमान आहे, मी धैर्यवान आहे, म्हणून मी इतरांच्यासाठी त्याग केलाच पाहिजे असं काही माझ्यावर बंधन नाही. पण लोकमान्यांनी सगळ्यांच्यासाठी त्याग केला असं आपल्याला म्हणता येईल. त्याग आहे नुसता नाही, सद्वर्तन पण पाहिजे. तुमच्या वागण्यामध्ये चारित्र्य संपन्नता, सदाचार, सद्वर्तन हे अपेक्षित आहे आणि त्याच्याशिवाय तुमच्या चारित्र्याला कुठल्याही प्रकारची किंमत मिळत नाही असं आपल्याला म्हणता येईल. तर मला हेच म्हणायचं की अशा प्रकारचे लोकमान्य टिळक होते जे निर्धन भारताला, निशस्त्र भारताला त्यांनी जागरूक बनवलेलं आहे. स्वराज्य माझा जन्मसिद्ध हक्क आहे म्हणजे तेवढा त्यांच्यासाठीच नव्हता तो हक्क, प्रत्येकाने ते म्हणावं हे त्यांना अभिप्रेत होतं. आणि म्हणून लोकमान्य टिळकांनी सगळ्यांच्या मध्ये एक प्रकारचं स्फुल्लिंग पेटवण्याचं काम केलं असं आपल्याला म्हणता येईल. आणि मग जो भारत अतिशय गरीब होता, इंग्रजांनी पिळलं होतं आपल्याला, लुटलं होतं, सगळी संपत्ती इंग्लंडला घेऊन जात होते आणि तिथून परत ते काही प्रोडक्शन करून आणत होते, ते भारतात विकत होते आणि अजून उरलं सुरलं पण घेऊन जात होते. अशा प्रकारची एकूण व्यवस्था त्यांनी निर्माण केली होती आणि त्याचा विरोध करण्याचं काम लोकमान्य टिळकांनी केलं. लोकमान्यांनी फक्त 4 सूत्र सांगितलेली, मी तेवढं सांगतो आणि थांबतो. काय सांगितलं होतं त्यांनी? त्यांनी सांगितलं स्वदेशी. कशासाठी सांगितले स्वदेशी? स्वदेशी याचा अर्थ की स्वतःच्या देशामध्ये जे काही तयार होईल ते स्वदेशी. मग इंग्रज सरकार काय करत होतं? या देशामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात कापूस पिकला जात होता. जगामध्ये अशी परिस्थिती होती की भारतातलं कापड हे जगात सगळ्यात जास्त महागडं कापड होतं. आम्ही इतिहासामध्ये तुम्हाला सांगितलं जात असेल, कधीतरी ऐकलं असेल तुम्ही की रोमच्या साम्राज्यामध्ये इथून जे सिल्क जात होतं त्या सिल्कला एवढी मागणी होती की तिथल्या सगळ्याच स्त्रियांच्याकडचं सोनं इकडे येत होतं आणि कपडा तिकडे जात होता. आणि एवढी तलम वस्त्र होती की 7 फेरे म्हणजे पडदे जरी त्याचे गुंडाळले तरी अंग दिसेल इतकं तलम वस्त्र त्याच्यातनं होतं. एका अंगठीच्या याच्यामधून ती साडी पलीकडे जाऊ शकत होती. अशा प्रकारचं एकंदर हे होतं. तर अशा प्रकारच्या या देशामध्ये निर्माण होणारं ते उत्पादन या इंग्रजांनी काय केलं की कापूस इथून परत न्यायला सुरुवात केली इंग्लंडला आणि तिथून कपडा बनवायचा, तो इथं आणून विकायचा. म्हणजे दुहेरी लूट होती. कापूस कोण पिकवत होतं? भारतीय शेतकरी. विकत कोण घेत होतं? एकटा इंग्रज. काय होईल? मालाला भाव मिळेल का कमी होईल? घेणार एकच आहे, विकणार हजार आहे, भाव कमी. मग इथून कमी भावात कापूस न्यायचा, तिकडून कापड बनवून आणायचं आणि ते पुन्हा इथं विकायचं. विकणारा एकटा, घेणारे हजार. काय होईल? भाव वाढून मिळेल. अशी दुहेरी लूट करत होते. आणि म्हणून लोकमान्य टिळकांनी सांगितलं की स्वदेशी. आणि मग त्याच्यातनं भारतीय अर्थव्यवस्थेला भक्कम करण्याचा प्रयत्न त्यांनी केला. दुसरा आहे बहिष्कार. हे एका नाण्याच्या दोन बाजू आहेत. स्वदेशीचा स्वीकार, परकीय मालावर बहिष्कार. त्या पद्धतीनं त्यांनी इंग्रजांच्या अर्थव्यवस्थेला धक्का देण्याचा प्रयत्न केला. दुसरं सांगितलं त्यांनी राष्ट्रीय शिक्षण. आता तुम्ही आम्ही जे शिक्षण घेतोय हे राष्ट्रीय शिक्षण आता आपण म्हणू शकतो, पण इंग्रजांच्या काळात काय होतं? त्यांना अनुकूल अशा प्रकारचं शिक्षण ते द्यायचे आणि भारतीयांना भारताला समर्थ बनवणारं शिक्षण ते द्यायचे नाही. आता मात्र आपण काय करतोय की भारताला समर्थ बनवणारं शिक्षण देण्याचा प्रयत्न आपला प्रामाणिक असतो, पण तुम्हीही शिकत नाही आणि आम्ही पण काय करतोय आम्हाला माहित नाही. आता तुम्ही काय करताय? फक्त गुण मिळवण्यासाठी, मार्क्स मिळवण्यासाठी तुमचा अभ्यास चालू आहे. याच्याने काहीच होत नाही.
वर क्लिअर येतं.
सर्टिफिकेटची भेंडोळीच्या भेंडोळी तयार होतील, तुम्हाला नोकरी मिळणार नाही, तुमच्यामधलं सामर्थ्य वाढणार नाही, संकटात या ज्ञानाचा उपयोग पण होणार नाही. ज्ञान ही गोष्ट अशी आहे की ती दुधारी आहे. ज्ञानी माणूस हा सक्षमपणे उभा टाकून राहायला पाहिजे, सामर्थ्य संपन्न बनला पाहिजे आणि तसंच ज्ञानाने तुम्ही समर्थ बनणं हे आवश्यक आहे. आणि त्याच्यानंतरचा त्यांनी एक सांगितलेला मार्ग होता तो म्हणजे स्वराज्य. हे स्वराज्य मिळवण्यासाठीच त्यांनी स्वदेशी, बहिष्कार, राष्ट्रीय शिक्षण या गोष्टी सांगितल्या आणि याच्यामार्फत या देशाला भक्कम बनवण्याचा प्रयत्न त्यांनी केला. असा हा माणूस की भारतामध्ये त्यावेळेस उदारमतवाद, ज्याला मवाळवाद म्हणूया, आणि दुसरा होता जहालवाद, हे जहालवादाचे प्रतीक होते, हे आपण लक्षात घ्यायचं. आणि जहालवादाच्या माध्यमातून हा कार्यक्रम त्यांनी राबवला. ते जेव्हा जेलमध्ये गेले किंवा मंडालेच्या तुरुंगात गेले त्यावेळेस या देशामधली काँग्रेस फुटली होती. ते पुन्हा जेव्हा परत आले तेव्हा त्यांनी काँग्रेसला पुन्हा एक संघ करण्याचा प्रयत्न केला, होम रूल चळवळ चालवली आणि असा हा कर्तबगार माणूस 1920 मध्ये यांचा आजच्या दिवशी देहावसान झालं आणि ही सगळी जी जबाबदारी होती ती त्यांच्याकडून गांधींकडे आली. मग एक टिळक युग संपलं आणि गांधी युगाला सुरुवात झाली. अशा प्रकारचा हा सगळा प्रवास आहे. कधीतरी आपण याच्यावर सविस्तर बोलू शकतो. बोलण्याची आवड असली तरी चालतं, पण ऐकण्याची सवय पाहिजे. आता आपण एक 2 मिनिटाची रील बघणारे, 10 मिनिटाची टेलिफिल्म बघणारे, 3 तास सिनेमाच्या हॉलमध्ये सुद्धा आपण बसू शकत नाही. अशा प्रकारची अवस्था आपली झालेली आहे. तर ही अवस्था बदलायची असेल तर एका जागेवर बसण्याची, ऐकण्याची, वाचनाची, लिखाणाची ताकद आपली वाढली पाहिजे. जोपर्यंत हे सामर्थ्य वाढत नाही तोपर्यंत तुमच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं परिवर्तन घडून येणार नाही आणि जोपर्यंत तुम्ही बदलणार नाही तोपर्यंत देश पण बदलणार नाही. याची कुणकाट आपण या दिवशी आपण मागूया. तुम्हाला पुन्हा एकदा या दिवशीच्या निमित्ताने, या दोघांच्या निमित्ताने, म्हणजे पुण्यतिथी आणि जयंतीच्या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांना विनम्र अभिवादन करतो आणि तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद.